Shubhpriya मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी गावरान पद्धतीची चमचमीत मटकीची उसळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. करायला अतिशय साधी सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि चवीलाही खूप छान लागते. तर ही मटकीची उसळ कशी बनवायची चला तर पाहूयात. मस्त अशी गावरान पद्धतीची आपण मटकीची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये 1.5 चमचा इतकं तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की ह्यातच आपण घालणार आहोत एक छोटा अर्धा चमचा इतकी मोहरी. मोहरी छान अशी तडतडून द्यायची आहे आणि मोहरी तडतडली की ह्यातच घालणार आहोत छोटा अर्धा चमचा इतकं जिरं आणि जिरं फुललं की ह्यात घालायचा आहे कांदा. तर कांदा इथे थोडासा जास्त घालत आहे, एक मोठी वाटी इतका कांदा जो आहे तो मी घेतलेला आहे. साधारणपणे मोठ्या आकाराचे 2 कांदे चिरून घेतलेले आहेत बारीक. तो कांदा घातलेला आहे. हा कांदा आपल्याला साधारण गुलाबी रंग येईपर्यंत आपण परतून घेऊयात. कांदा जो आहे तो हलकासा गुलाबी व्हायला लागलेला आहे, थोडासा रंग बदलायला लागलेला आहे. आता ह्या स्टेजमध्ये मी ह्याच्यामध्ये घालत आहे कढीपत्त्याची पानं, एक 7-8 कढीपत्त्याची पानं आणि सोबतच ठेचलेला लसूण घालत आहे. तर इथे मी ठेचलेला लसूण घालते, ह्याच्याऐवजी तुम्ही आलं लसणाची पेस्ट वगैरे घातली तरीही चालेल, पण मी फक्त लसूण घालत आहे. आता ह्या कांद्यासोबत आपण हा लसूणसुद्धा परतून घेऊयात, म्हणजे लसणाचा कच्चेपणा जो आहे तो निघून जाईल. तर इथे कांदा जो आहे तो आपला भाजला गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी घालत आहे ही कोथिंबीरीची पेस्ट. तर मी काय करते, ज्यावेळी आपण कोथिंबीर आणतो ना तर ती निवडून घेतो आपण, त्याची पानं पानं निवडून घेतो, मग त्याचे देठ जे आहेत ते आपण फेकून देतो. तर मी त्याचे देठ फेकून न देता जे कोवळे कोवळे देठ आहेत त्याची मी अशी पेस्ट करून ठेवते आणि ही भाज्यांमध्ये वापरली की भाज्यांनाही खूप छान चव येते आणि ती वायालाही जात नाही. तर ती कोथिंबीरीची पेस्ट घालत आहे. पण तुमच्याकडे जर कोथिंबीरीची पेस्ट नसेल तर तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीर जरी घातली तरीही चालेल. कोथिंबीरीची पेस्ट घातल्यानंतर एक मिनिटभर आपण परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी ह्याच्यात छोटा पाव चमचा इतका हिंग घालत आहे. हिंग हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत, नसेल घालायचा, नाही घातला तरी चालेल, पण मी शक्यतो सगळ्या भाज्यांमध्ये घालते कारण मला हिंग आवडतो. हिंग हा पोटासाठी चांगला असतो म्हणून शक्यतो वापर करावा, पण नसेल आवडत तर नाही घातला तरी चालेल. आणि हिंग मी हा नंतर घालते, कारण त्याचं कारण काय आहे की सुरुवातीला जर आपण तेलामध्ये हिंग घातला तर बऱ्याच वेळेला तो करपण्याची शक्यता असते, त्यामुळे नंतर घालायचा.
आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. तर इथे मी घालत आहे कांदा लसूण मसाला. तुम्हाला कितपत तिखट हवे त्या प्रमाणात हा मसाला जो आहे तो घालायचा आहे, कांदा लसूण मसाला. त्यानंतर गोडा मसाला. कुठलीही ज्यावेळी आपण उसळ बनवतो, मग मटकीची असू द्यात किंवा मुगाची, चवळीची, कुठलीही उसळ, तर त्याच्यामध्ये गोडा मसाला घालायचा, खूप छान चव येते आणि उसळही खूप छान लागते. थोडीशी हळद. आता मिनिटभर आपण हे सगळे मसाले परतून घेणार आहोत. एक मिनिटभर आपण सर्व मसाले जे आहेत ते परतून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी घालत आहे मटकी. तर इथे मी एक वाटी मोड आलेली मटकी घेतलेली आहे, ती घालत आहे. वजनी म्हणाल तर हे 125 ग्रॅम इतकी आहे, अर्धा पाव. तर ती मटकी घालत आहे. मिक्स करून घेऊयात. इथे मी जे काही मसाले वापरलेले आहेत, कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, हळद, ही शुभप्रिया मेजवानीचे स्पेशल मसाले आहेत. हे जर तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर जो नंबर दिसतो त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. हे मटकी आणि मसाले सर्व व्यवस्थित मिक्स झालेले आहेत, पाहू शकता मस्त. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूयात. एकदम जास्त मी पाणी नाही घालणार आहे, कारण मला ही सुकीच करायची आहे, मटकीची उसळ करायची आहे. त्यामुळे जितकं मटकी शिजण्यापुरतं पाणी लागणार आहे तितकंच पाणी जे आहे ते मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. ह्यातच घालूयात आपण चवीप्रमाणे मीठ. एकदा मिक्स करून घेऊयात. आता इथे तुम्ही पाहू शकता मटकीला उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून ही मटकी जी आहे ती शिजवून घेऊयात. साधारणपणे एक 7-8 मिनिटात ही मटकी शिजते, पण आपण मधून एकदा दोनदा आपण ही चेक करायची आहे. तर आपण ही शिजवून घेऊयात. तर इथे साधारणपणे 8 ते 9 मिनटं झालेली आहेत. आता आपली भाजी झाली आहे का बघूयात. मी एक दोन वेळा मध्ये आधी चेक केली होती. बघा पाणी जे आहे ते आटलेलं आहे. रंग पाहू शकता खूप छान आलेला आहे. आता ही मटकी शिजली आहे का आपण पाहूयात. तर ही बघा मटकी व्यवस्थितपणे शिजलेली आहे. तर इथे आपली भाजी झालेली आहे. कांदा भरपूर टाकल्यामुळे काय होतं की आपली भाजी जी आहे ना ती अशी कोरडी कोरडी होत नाही आणि खाताना ते असं घशात अडकत नाही, म्हणून कांदा घालताना भरपूर घालायचा कोणत्याही उसळीला. तर हे बघू शकता कांदा भरपूर घातल्यामुळे छान अशी ओलसर अशी आपली ही उसळ जी आहे ती बनवून तयार होते. आता सर्वात शेवटी आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. एकदा मिक्स करून घेऊयात.
तर इथे आपली मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत अशी गावरान पद्धतीची मटकीची उसळ किंवा मटकीची भाजी जी आहे ती बनवून तयार आहे. आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. गॅस जो आहे मी बंद करते. तर इथेही आपली मस्त अशी गावरान पद्धतीची चमचमीत अशी मटकीची उसळ किंवा मटकीची भाजी जी आहे ती बनवून तयार आहे. खरं सांगते, चवीला जबरदस्त लागते. तुम्ही अशा पद्धतीने बनवून पहा, खरंच खूप छान लागते. तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत दोन्हीसोबत खाऊ शकता. फक्त तुम्ही बनवून पाहिल्यावर ती कशी झाली आहे हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.